Audio Jungle.
नमस्कार, मी सचिन. आज तुमच्यासमोर पुन्हाच मांडतोय माझी एक नवीन कविता, जिचं शीर्षक आहे तरीही तो थांबला नाही, तो थांबला नाही. मला आशा आहे की ही कविता ही तुम्हाला नक्कीच आवडेल. जर तुम्हाला ही कविता आवडली तर अशा आणखी कवितांसाठी या चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग ऐकूया तरीही तो थांबला नाही. आगीचे डोंब उसळले जळून राख झाली, आगीचे डोंब उसळले जळून राख झाली, तरीही तो विझला नाही, तो थांबला नाही, तो थांबला नाही. डोळे त्याचे नभाकडे कोसळले थेंब धरेवर, डोळे त्याचे नभाकडे कोसळले थेंब धरेवर, तरीही तो कोसळला नाही, तो थांबला नाही, तो थांबला नाही. उभा होता मातीत आकाश झुके क्षितिजाला, उभा होता मातीत आकाश झुके क्षितिजाला, तरीही तो झुकला नाही, तो थांबला नाही, तो थांबला नाही. पानगळ निघून गेली आणि वसंतही सरला, पानगळ निघून गेली आणि वसंतही सरला, तरीही तरीही तो पर्णहीन झाला नाही, तो थांबला नाही, तो थांबला नाही. सूर्याने आग ओकली मातीला भेगाही पडल्या, सूर्याने आग ओकली मातीला भेगाही पडल्या, तरीही तरीही तो होरपळला नाही, तो थांबला नाही, तो थांबला नाही. नदी नाले ओसंडले छप्परही गळत होते, नदी नाले ओसंडले छप्परही गळत होते, तरीही तो मोडकळला नाही, तो थांबला नाही, तो थांबला नाही. सूर्य जरी पश्चिमेला गेला, सूर्य जरी पश्चिमेला गेला, चंद्रावर अमावस्या आली, तरीही तरीही तो विझला नाही, तो थांबला नाही, तो थांबला नाही, तो थांबलाच नाही. धन्यवाद.